Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. आंबेगाव तालुक्यात पारगाव कारखाना पोलीस ठाण्याच्या आवारात आता बिबट्याचा वावर वाढला आहे. येथील क्रीडा संकुलनाच्या मैदानावर बिबट्याचे दर्शन अनेकांना झाले आहे. त्यामुळे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांनी आता सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. शनिवारी दिनांक 19 रोजी रात्री 9:30 वाजता पारगाव कारखाना पोलीस ठाण्याचे हवालदार नरेंद्र गोराणे हे ड्युटीवर असताना पोलीस ठाण्याच्या इमारतीच्या अलीकडे त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी आपली चारचाकी गाडी बिबट्याच्या दिशेकडे नेली. त्यावेळेस बिबट्या रस्ता क्रॉस करून तो क्रीडा संकुलनाच्या मैदानावर गेला. यावेळी नरेंद्र गोराणे यांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये बिबट्याचा व्हिडिओ देखील काढला. क्रीडा संकुलन पोलीस स्टेशन परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. रात्रीच्या वेळी क्रीडा संकुलन मैदानावर वीज नसल्याने तेथे अंधार असतो. तेथे पहाटेच्या वेळी नागरिक फिरण्यासाठी, व्यायामासाठी येत असतात. नागरिकांनी या परिसरात फिरताना सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे.